हो, हाय, कशा आहात तुम्ही? बरे असणार, मी पण बरी आहे. आपला आजचा मीशोवरून मोबाईलचा स्टँड मागवलेला आहे. जो छोटासा स्टँड होता तो खालती बसल्यावर किंवा असं मला ॲडजस्ट करायला होत नव्हता, लहानच मागवलेला होता. पण आता ह्यो मी मस्त याच्यामध्ये खूप चांगले चांगले हे आहेत, वस्तू आहे. खाली मोबाईलचा स्टँड नाही आहे, याच्यामध्ये माईक पण आहे आणि लाईट पण आहे. म्हणून आपण आता याला खोलून बघूया कशी वाटतंय आपल्याला. जर आपल्याला चांगलं वाटलं तर आपण ठेवूया, नाहीतर परत करूया. ठीक आहे, आता खोलूया आपण. असं खालती कर. धर ना हात. पॅकिंग तर खूपच छान केलेली आहे. <laughs> मीशोची वस्तू तर मला खूप आवडते. आपला हे व्हिडिओ मोठा होणार आहे आणि याच्यात वस्तू काय काय हे तुम्ही पण मागवू शकता जर तुम्हाला आवडलं तर. मी याची लिंक पण तुम्हाला देईल.
आणि पुढे ये. ए पोरी.
हे बघा, ही लाईट आलेली आहे.
आणि काय?
थांबा थोडे.
आणि हे जे आपल्याला मोबाईल हे करायला कसे ॲडजस्ट होऊ शकतं. त्याच्यानंतर हे आपल्याला ॲडजस्ट करायसाठी बटन पण दिलेले आहे तिथं. आणि ही वायर आहे याची, कलर वगैरे बदलणार आहे वाटतं. आपण लावून पण बघणार आणि व्हिडिओ शूट करणार आहे त्याच्यात. हे पण आहे. काय आता? हो, हे बघा, आपल्याला ह्या एवढ्या वस्तू आता तर हातात आलेल्या आहे. अजून काय काय निघणार आहे ते तुम्ही बघा. दाखवलं तर होतं ते आहे का याच्यात?
हे बघते ना.
हे तर स्टँडचं आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी हे लावणार तेव्हाच तुम्हाला दाखवणार मी. सध्याला असंच ठेवते, नाहीतर अजून काही नाही. आणि हे पण बघते किती उंच आहे ते बघते मी, म्हणजे कसं ॲडजस्ट करू शकतो आपण उंच वगैरे किती असतं.
आवाज तर लय भारी वाटला त्याला, कमी कर. पॅकिंग छान केलेली आहे. याला असंच काढते. हे बघा. असं आहे. आणि हे छान. हे बघा, हे जे सपोर्ट आहे ना, आता हे जर फक्त हे असलं ना, हेच दुसऱ्या स्टँडमध्ये असतं बघा, तर ते पटकन तुटतं, पण याला खूप छान आहे असं सपोर्टसाठी एकदम बसणार व्यवस्थित.
ह्याला खोला, ह्याला वरती करा, तेव्हा हे बसेल. हे मध्ये नाही, वरती करा. हे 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 उभं राहील.
हे?
ह्याला खोला आणि तो उभा राहील मग त्याच्या सपोर्टवर चौघांच्या. खोला, अजून खोला, बस. तो असा उभा राहील बघा.
हे बघा, एकदाच माहिती झालं ना आपल्याला तर आपण, अरे बापरे, खूपच मोठं आहे. वरती उभी राहा. बघूया किती उंची आहे त्याची. उभी राहणार.
तुम्ही उभे राहा.
अरे तू उभी राहा ना.
आम्ही अजून ॲडजस्ट.
हे बघा, तर याला ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला. तर ते बसणार. हे बघा, हे जे असं मोकळं करायचं राहिलं ना, तर इथं हे ॲडजस्ट दिलं आहे. हे बटन कम जास्त करायचं आहे. असं आपण वर केलं ना तर हे खालवर होतं, असं असं खालवर होतं. म्हणून तुम्ही ना इथं हे पण असं बघायचं की बाबा हे झालं पाहिजे प्रॉपर, नाहीतर कसं स्टँड बराबर बसणार नाही, मग तुम्हाला वाटेल की पडतं का काय. हे असं करून नंतर हे बघा, इथून असं तुम्हाला याच्यावाली आता हे दाखवते मी शूट हे सगळं. हे बघा, हे असं रिंग लाईट आहे, खूप छान आहे रिंग लाईट. आता इकडून दाखवते तुम्हाला. हे बघा, याच्यावर आता मी मोबाईल जर लावला ना, जिकडं पाहिजे तिकडं फिरू शकते. हे आपल्याला जसं पाहिजे तसं ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला. त्याच्यात मोबाईल लावलं ना, हे पण असं असं ठेवू शकतात, कधी असं ठेवू शकतात. आता मी तुम्हाला ना हे करून दाखवते, लाईट पेटवून दाखवते. आपल्याला ही पिन जी असते ना, ही चार्जरची पिन हे चार्जरच्या पिनमध्ये लावायचे हे जे आहे ते. हे बघा, हे जे आहे ना, हे आपण चार्जरची पिन जे मोठं असतं ना त्याच्यात लावायचं असं. हे बघा, चालू झालं आहे. हे आपल्याला रिंग कुठलं मोठं, हे बघा कुठलं घ्यायचं आहे आपल्याला ते. हे कम डीममध्ये, हे फुलमध्ये, हे बघा हे फुलमध्ये, हे बंद ऑफ झालं. हे बघा हे फुल, हे डीम, कलर दुसरा. हे बघा जसे तुम्ही दाबणार तसे ते कलर लाईट बदलणार. हे बघा असे तीन कलर, तीन सेटिंग यायची. आणि हे इथं असतं. हे बघा हे तीन बटणं असतात. ऑफ करून दाखवते. हे तीन बटणं आहेत, याच्यामध्ये आपण हे करायचं. खूप छान आहे, मला तर आवडलं. हे बघा आता मी याच्यामध्ये शूटिंग करू शकते. उभे राहून वगैरे आपण लाईट आपल्या तोंडावर पडतं ना, ते व्यवस्थित हे येत नाही, शूटिंग आपले व्हिडिओ दिसत नाही. याच्यामध्ये मस्त जिकडं पाहिजे तिकडं असं तुम्ही ॲडजस्ट करू शकता असं, किंवा आपण कुकिंग करताना असं ठेवू शकतो याच्यामध्ये मोबाईल वगैरे. खूप छान आहे. मला मीशोकडून घेतलं आहे, पण आता याची शूटिंग काढून मी लिंक कोणाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी लिंक पण देते तुम्हाला. आहे ना माझ्या तोंडावर बघा ते पाठीमागचं लाईट वगैरे ते येणार नाही आता. हे बघा फक्त माझं तोंड दिसणार. ही एक रिंग लाईटची खामी असते, जी आपल्याला मोबाईलवर आपण असं ॲडजस्ट केलं किंवा खालती केलं तर आपल्या ह्या असं मोबाईल ठेवणार आपण आणि त्याच्या हिशोबाने आपण व्हिडिओ वगैरे काढू शकतो. पाठीमागचा बघा इफेक्ट काहीच माहीत पडत नाही की पाठीमागं काय आहे. लाईटही बदलू शकतो. हे बघा बघा, रात्रीच्या वेळेस खूप चांगला हे होतं.